सुरुवातीलाच राजकीय बातमी आहे. नारायण राणे यांनी दिलेल्या सूचनेसंदर्भात विधानसभेत भाजपानं स्वबळावर लढावं असं भाजपाचे खासदार नारायण राणे यांनी सूचना दिल्यात. नारायण राणे यांची पत्रकार परिषद पार पडली. यावेळेस त्यांनी आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपानं स्वबळावर लढावं अशा सूचना दिल्या. तसंच स्वबळाचा निर्णय नेतृत्व घेईल अशी सुद्धा स्पष्टोक्ती नारायण राणे यांनी दिली आहे.
किती जागा भाजपने लढवायला हव्या किंवा किती जागांवरती आपली प्लॅनिंग सुरू आहे लढवण्याची?
मला तर वाटतं BJP ने दोनशे अठ्ठ्याऐंशी लढवावे. तुम्ही राज ठाकरेंचं प्रेस आणि त्यांनी स्वबळाचं जो का निर्णय सांगितला, मी पहिल्यांदाच ऐकतोय. पण राज ठाकरे यांनी स्वबळाचा निर्णय घेतला असे स्वागतार्ह आहे. आता दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये ते किती लढवतात तो त्यांचा प्रश्न आहे आणि त्यालाही माझ्या शुभेच्छा आहेत.